शेवंताबाई काशीराम कळसकर विद्यालय विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. नांदुरा. महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ, मुंबई यांच्या वतीने घेण्यात आलेल्या एलिमेंटरी व इंटरमिजिएट दोन हजार पंचवीस चित्रकला परीक्षेत शेवंताबाई काशीराम कळसकर विद्यालय, निमगाव येथील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केले आहे. एलिमेंटरी चित्रकला परीक्षेत शाळेच्या एकूण वीस विद्यार्थ्यांपैकी तृप्ती नारायण आवारकर, ज्ञानेश्वरी श्रीकृष्ण काटे या विद्यार्थिनींनी इंटरमिजिएट चित्रकला परीक्षेत बी ग्रेड घेऊन उत्तीर्ण झाल्याबद्दल कलाक्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करत शाळेच्या नावलौकिक वाढविणाऱ्या आमच्या या गुणवंत सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन मुख्याध्यापिका उषा बेंडे मॅडम यांनी केले. या यशाबद्दल मार्गदर्शक कला शिक्षक सचिन भोपळे सर, गोपाल ढगे सर यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना गौरविले. कार्यक्रमाचे संचालन भिसे मॅडम यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कार्यक्रमाला उपस्थित होते.